नमस्कार फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे. आज आपण एका नवीन medicine चा रिव्ह्यू पाहत आहोत. या medicine ची माहिती, या medicine चे युजेस, या मेडिसिन्स तुम्हाला कशा यूज करायच्या आहेत, याला घेताना कोणती कोणती काळजी तुम्हाला ठेवायची आहेत, याबद्दलची पूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. आज आपण बोलत आहोत Metocard xl 25 mg टॅबलेटबद्दल. याच्यामध्ये वेगवेगळे व्हेरियंट्स तुम्हाला अवेलेबल होऊन जातात. 20 mg, 50 mg, तुम्हाला 100 mgचं व्हेरियंटसुद्धा याच्यामध्ये अवेलेबल आहे. हे टोटली तुमच्या आजारावर डिपेंड करतं की डॉक्टर तुम्हाला कोणतं व्हेरियंट या टॅबलेट्समध्ये लिहून देत असतात. याच्यामध्ये तुम्हाला एकच कंटेंट मिळत आहे, Metoprolol succinate prolong release tablet आहे, 25 mgमध्ये मिळत आहे. या टॅबलेटचा वापर डॉक्टर तुमच्या हायपर टेन्शन, हाय ब्लड प्रेशरच्या विलाजासाठी तुमच्यासाठी यूज करत असतात. तुम्हाला जर एन्झायनाचा प्रॉब्लेम असेल, म्हणजे छातीमध्ये कायम दुखत वगैरे असेल, तर त्यासाठी सुद्धा या टॅबलेटचा यूज डॉक्टर करतात. एरिथमा असेल, हार्ट अटॅक वगैरे येण्याचा धोका तुम्हाला कायम असेल, तुमची हार्टबीट जर नेहमी कमी जास्त होत असेल किंवा तुम्हाला नेहमी छातीमध्ये दुखणं आढळून येत असेल, तर या सर्व विलाजासाठी डॉक्टर या टॅबलेटचा वापर तुमच्यासाठी करत असतात. ही टॅबलेट घेताना तुम्हाला डॉक्टरची प्रिस्क्रिप्शन खूप जास्त गरजेची आहे. बिना डॉक्टरला विचारता या टॅबलेटचा वापर तुम्ही अजिबात करू शकत नाही. जेव्हा पण तुम्ही या टॅबलेटला बंद करताल तेव्हा सुद्धा तुम्हाला डॉक्टरची जी आहे विचारपूस करणं गरजेचं आहे, कन्सल्टेशन गरजेचं आहे. बिना डॉक्टरला विचारता अचानक जर तुम्ही ही टॅबलेट बंद केली तर तुम्हाला हार्ट अटॅक या स्ट्रोकचा खतरा जो आहे तो नेहमी चालत असतो. हे जी टॅबलेट आहे ही एक बीटा ब्लॉकर समूह हा संबंधित आहे, जे तुमच्या हृदयगतीला कमी करते, तुमच्या ब्लड सेल्सला आराम देते, अशा केमिकल्स मॅसेंजरवर काम करते जे तुमच्या हृदयगतीला कमी जास्त करण्याचं काम तुमच्यासाठी करत असतात. आणि कमी जास्त होणारी जी हृदयगती असते याने तुम्हाला स्ट्रोक वगैरे किंवा हार्ट अटॅक येण्याचा धोका कायम निर्माण होत असतो. तर अशा धोक्याला कमी करण्यासाठी डॉक्टर या टॅबलेटचा वापर तुमच्यासाठी करत असतात. तुम्ही जर किडनी लिव्हरचे वगैरे पेशंट असतात तर किडनी संबंधी ज्या पण तक्रारी असतात त्याला सुद्धा कमी करण्याचं काम ही टॅबलेट तुमच्यासाठी करत असते. ही तुमच्या ब्लड सेल्सला रिलॅक्स करत असते, तुमच्या पूर्ण शरीरामध्ये ब्लडला व्यवस्थित पोहोचवण्याचं काम तुमच्यासाठी करत असते, जेणेकरून तुम्हाला हार्ट अटॅकचा वगैरे धोका जो असतो तो कमी केला जातो. अवधीच्या हिशोबाने चालते का टायमिंगच्या हिशोबाने चालते, जितक्या वेळेसाठी डॉक्टर लिहून देत आहे तितक्या पूर्ण वेळेसाठी घ्यायचं आहे. बंद करताना सुद्धा डॉक्टरला विचारायचं आहे, अचानक घेणं बंद करायचं नाही आहे. आता जर तुम्ही हार्ट पेशंट असाल तर तुम्हाला जे आहे ऑलिव्ह ऑइल वगैरे किंवा नट्स वगैरे, डार्क चॉकलेट वगैरे, आणि तुम्ही जर बटर वगैरे खात असाल किंवा नॉनव्हेज वगैरे सेवन करत असाल तर जितकी पण कोलेस्ट्रॉलिक जे पण वस्तू आहेत त्या खाणं कमी करणं गरजेचं असतं, कारण अशा वेळेस तुमचे ब्लॉकेजेस वाढले जातात. तर ह्या सर्व धोक्यांना पुन्हा तुम्हाला सामोरं जाऊ लागू शकतं. तर तुम्ही या सर्व खाण्यामध्ये ज्या वस्तू आहेत ज्या पण कोलेस्ट्रॉल लेवल तुमची वाढवू शकतात, तर अशा वस्तूंना तुम्हाला कमी करण्याची गरज आहे. या टॅबलेट घेताना सुद्धा तुम्ही या सर्व गोष्टींचं लक्ष देणं तितकं जास्त गरजेचं आहे. आज आपण बोलत आहोत याच्या साईड इफेक्टबद्दल. तर त्याच्यामध्ये तुम्हाला थकवा येऊ शकतो, डोकेदुखी होऊ शकते, हृदयगती थोडीशी कमी होऊ शकते, चक्कर वगैरे येऊ शकतात, मळमळ होऊ शकते, श्वास जास्त फुलल्यासारखा वाटू शकतो. हे कॉमन साईड इफेक्ट आहे, हे आपल्या आपच निघून जातात. पण जर तुम्हाला कोणत्याही साईड इफेक्टने त्रास जाणवला की डॉक्टरला दाखवण्याची गरज आहे तुम्हाला. जर तुम्हाला असं वाटलं की नाही आपण सहन करू शकतो, काही नाही होणार, तर डॉक्टरकडे जाण्याची पण गरज बहुधा पडत नाही. अल्कोहोलिक लोकांसाठी पूर्णपणे असुरक्षित आहे. अल्कोहोलसोबत या टॅबलेटचा वापर अजिबात अल्कोहोलिक लोकांनी करायचा नाही आहे. सोबतच जर तुम्ही लिव्हरची वगैरे तुम्हाला एखादे औषध वगैरे चालत असेल, किडनी लिव्हरचे तुम्ही पेशंट असाल तरी डॉक्टरची कन्सल्टेशन याच्यामध्ये खूप जास्त गरजेचे आहे. आज आपण टोरंट कंपनीबद्दल बोलत आहोत. वेगवेगळ्या कंपन्या तुम्हाला सेम कंटेंट म्हणून देत असतात. कोणत्याही कंपनीचं सेम कंटेंट तुम्हाला एकसारखं काम देणार आहे. फक्त प्राइसिंगमध्ये उतार चढाव दिसून येतो, कारण प्रत्येक कंपनीचे आपापले प्राइजेस असतात. त्यामुळे जर तुम्हाला वेगळ्या कंपनीचं कंटेंट घ्यायला गेलं की मायनर फरक दिसून येतो. 10 गोळ्यांच्या टॅबलेटमध्ये थोडाफार फरक तुम्हाला दिसून येत असतो. प्रत्येक कंपनीचे वेगवेगळे प्राईस असतात. सेम कंपनी घ्यायला गेला तरीसुद्धा जर टॅबलेट एक्सपायरी डेटमध्ये चाललेली निघून गेलेली असेल तर वेगळ्या कंपनीची नवीन टॅबलेट, सेम कंपनीची नवीन टॅबलेटची पॅकिंगसुद्धा तुम्हाला थोडासा मायनरचा फरक असू शकतो प्राइसिंगमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण टोरंटबद्दल बोलूया. तर 10 टॅबलेटची वन स्ट्रीप आहे. वन स्ट्रीपची किंमत तुम्हाला 47 रुपये 4 पैसे इतकी येत आहे. अजून चाललेली आहे एक्सपायरीमध्ये, तर सेम कंपनीची सेम ही टॅबलेट तुम्हाला याच प्राईसमध्ये मिळणार आहे. वेगळ्या कंपनीची टॅबलेट तुम्हाला थोडासा मायनरचा फरक देऊन निघून जाते. सो फ्रेंड्स, आजची व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल आणि चांगली वाटत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नेहमी भेट देत राहा. सो thank you friends, व्हिडिओला पूर्ण पाहिल्याबद्दल. फेसबुकवर जर तुम्ही पाहत असाल तर नक्कीच फॉलो करा चॅनलला, कारण येथे मी वेगवेगळ्या medicine चे जे व्हिडिओज आहेत, ज्या medicine चे टॉपिक्स आहेत ते तुमच्यासमोर घेऊन येत असते. सो thank you friends, व्हिडिओला पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much.